सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत.
इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग. तुम्ही पण करा ना. ये टिडिंग टिडिंग टिडिंग.
काय टिडिक टिडिक करायला लावलं?
सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सोमवार, मंगळवार बंद, बुधवार साडेनऊ वाजता सुरू झाला आहे शो आणि आठवड्याचे तीन दिवस असणार आहे.
अरे वा वा अ, वा वा वा, स्वागत आहे तुमचं. वा वा, आपण कोण मला सांगा?
मी शिवाली.
मी भेवाली. मी पावले.
ते पण देणार.
परत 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 हा. वा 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 वा, स्वागत आहे तुमचं माझ्या डिस्पेन्सरीमध्ये. आपण कोण आहात?
मी शिवाली.
मी भेवाली. मी पावली.
मी आवली.
नाही, त्याच्याबद्दल नाही मला विचारायचं आहे. तुम्हाला नावं नावं विचारली, नावं काय?
आम्ही आमची नावेच सांगितली.
ही तुमची नावे आहेत?
हो, मी शिवाली आवली कोहली.
हो.
मी भेवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लवली कोहली.
तोता मेरे तोता मैं तो तेरी हो गई. चाल का लावताय तुम्ही? Thank you.
Thank you.
अरे ते आता वाक्य आठवायला पाहिजे ना.
सर, थोडक्यात आम्हाला तो किस्सा पण थोडासा ऐकायला आवडेल. नेमकं काय झालं होतं त्यावेळी? सेंटर द्या ना सर.
अ, खरं तर सगळे भोजपुरी म्हणत होते. मी पंधरा मिनिटं स्किट चालू होतं. इतका छान वारागार मी झोपलो होतो. मला उठवलं आणि सांगितलं तुझं वाक्य आलंय. तेव्हा मी वाक्य म्हणालो ते, ऊ साथी तुम किधर को गया था, ऊ मेरे को पहचाना नहीं तू.
क्या बात है सर. सेंटर जोरदार टाळ्या अरुण सरांसाठी.
इथं एक डान्स परफॉर्मन्स करणार.
नीट नीट आधी ड्रॉवर हात घ्या तुमचा, तो दिसतोय तो.
अ, तर आम्ही अ, तुम्ही इथं हे करा.
मी जे स्क्रिप्ट तुम्हाला लिहून दिलं होतं अ, त्याच्यावर तुम्ही गाणं बसवलेलं आहे का?
हा, नाही, ऍक्च्युली काय झालं, तुम्ही जे लिहून दिलेलं तुम्ही जे लिहून दिलेलं त्याच्यामध्ये मी थोडंसं माझं इम्प्रोमायझेशन मारलंय बा, कारण तुम्ही लिहून दिलेलं थोडं बोर मारत होतं, त्याच्यामुळे जरा आम्ही दाखवतो.
तडफड नका करू, गाणं बसवलं का तेवढं सांगा. मारलं इम्प्रोव्हायझेशन मारलं? बरं, दाखवा.
एक दोन तीन चार. गवताचं पात बाया वाऱ्यावर डोलत बाया, डोलताना बया काय म्हणत?
काय म्हणत, खेळायला चालला बया, खेळायला चालला, खेळायला चालला बया, खेळायला चालला बया, हम्म, बया.
काय हे, काय काय चेहरा कसा हो, शिक्षिका आहात ना हो, गुलशन ग्रोवर आहात.
बया.
नमस्कार रसिको हो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हा सगळ्यांचाच लाडका लोचन बंधू म्हणजेच रसिको सत्यजित सरपोतदार, सत्यजित सरपोतदार, सत्यजित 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 सत्यजित. नाव काय, नाव काय?
सत्यशील सरपोतदार.
हा रसिको, रसिको तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी तुमच्यासमोर बसलेला हा तरुण तगडा उघडा ना- तरुण तगडा उमदा कलाकार इथं बसलेला आहे रसिको, ज्याला त्याच्या गल्लीत सगळेच वर्जिन हँडसम हंक म्हणून ओळखतात रसिको. तर रसिको हा बोलण्याचा असा घसा, त्याच्या मागे सुद्धा एक घटना आहे रसिको. रसिको फार फार वर्षांपूर्वी रसिको मी सुईत धागा ओवत असताना रसिको नॉर्मली आपण धागा घेतो आणि असं करून सुईत होतो मी रसिको, सुई अशी घेतली आणि तिथे रसिको माझी ती सुई जिभेला टोचली, तेव्हापासून रसिको मी असं बोलायला लागलो रसिको. धन्यवाद रसिको.
क्या बात है. Hello everyone, hi. अरे don't flinked please, don't flushed, you introducing me.
होईल होईल सगळं होईल. आधी इंग्रजीला जी थंडी वाजते ते शांत करा. मला सांगा, तुम्ही मन एकाग्र करायला आलात? माझ्या डोळ्यात बघा आणि सांगा काय दिसतंय.
मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग. तुम्ही पण करा ना. ये टिडिंग टिडिंग टिडिंग.
आ!
क्या बात है.
काय टिडिंग टिडिंग करायला लावलं?
सो ओंकार जो उखाणा घेतो तो उखाणा घेणार आहे आणि ज्याला नाव आठवेल त्याने पटकन हात वर करा, तो ते उत्तर देईल. समीर दादा येतोय?
मी
ईशा रे.
आणि जर कोणीच नाव नाही सांगितलं तर राजीव थर्माल सांगणार. हा, कोणी उत्तर सांगू नका रे.
मेकअप करताना खांद्यावर घेतात मलमल, मेकअप करताना खांद्यावर घेतात मलमल.
कोणा कोणाचा हात वर आला? संचिता. कोमल, कोमल. Correct. Yes, thank you so much.
Thank you, thank you.
काय आज ज्ञान मिळालं?
कॉकटेल कसं बनवायचं माहिती? कॉकटेल म्हणजे काय माहिती का तुम्हाला?
तूच सांग.
तुम्हाला कॉकटेल नाही माहिती? कॉकटेल हे बघा, मी सांगते तुम्हाला. सेक्स ऑन the beach. अहो, ते कॉकटेल आहे. असा एक ग्लास घ्यायचा, अ, एक हरिकेन शेपचा ग्लास असतो तो घ्यायचा, मग त्याच्यामध्ये थर्टी एम एल वोडका टाकायचा, ten M L peach juice टाकायचा आणि मग दुसरा ग्लास ठक त्याच्यावर असा लावायचा आणि मग शेक करायचं. आणि मग शेक करून झालं ना की तो ठेवायचा. मग तो पाइंट ग्लास घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आईस टाकायचा आणि मग thirty M L orange juice टाकायचा आणि मग ते मिक्सचर त्याच्यावर असं हळू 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 वरती टाकायचं. मग असं ते बनतं ना, ते सेक्स ऑन the beach.
हे सगळं तुला कसं माहिती?
येता जाता नजरेस पडतं.
अरे, thank you so much, Rita. Yes.